नमस्कार. काउंटडाऊन माढा 42 दिवस या नमस्ते फलटणच्या यूट्यूब सत्रामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. अजून आजपासून 42 दिवस माढा लोकसभा निवडणुकीसाठी बाकी आहेत. त्या अनुषंगानं गेल्या 24 तासांमधील ज्या घडामोडी घडल्या हे आपणासमोर मांडण्यात येणार आहेत. तत्पूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व माढा लोकसभा मतदारसंघातील ज्या नवनवीन घडामोडी आहेत ते पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आजचा सदर आहे काउंटडाऊन माढा 42 दिवस. गेल्या 24 तासातील ज्या महत्वपूर्ण घडामोडी आहेत यामध्ये सर्वात महत्वाची घडामोड आजची आहे ती फलटण येथील ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या आज पुणे येथे उपमुख्यमंत्री, त्यांचा जो गट आहे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गट, याचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट होणार आहे आणि यामध्ये काय तपशील होतोय हे अद्याप समजलं नाही. मात्र ही भेट महत्वपूर्ण आहे, कारण गेल्या 6 दिवसापूर्वी फलटण येथे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जाहीर असा मेळावा घेतला होता आणि यामध्ये जाहीर अशी नाराजी व्यक्त केली आहे. इथला जो मित्र पक्षाचा उमेदवार आहे ते बदलण्याची मागणी केली होती. मात्र त्यानंतर आता 5-6 दिवस उलटून गेल्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार आणि रामराजे यांच्या बैठकीमध्ये काय नेमकं ठरतंय हे अद्याप आपल्याला समजणार आहे नंतरच. यानंतर दुसरी घडामोड महत्वाची आहे ती माढा लोकसभा मतदारसंघामधून महायुतीचे जे उमेदवार आहेत विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्याचा तपशीलही आपल्याला काही समजला नाही, मात्र त्यांनी आज भेट घेतलेली आहे, तीही महत्वाची घडामोड आहे. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या अनुषंगानं उद्या जे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट होणार आहे अशी ही बातमी माध्यमांपर्यंत आलेली आहे. त्याचबरोबर जयंत पाटील यांची दुपारी पत्रकार परिषद झाली आणि जयंत पाटील यांनी दुपारी वक्तव्य करताना महादेव जानकरांना माढ्यात जागा दिली होती, मात्र ते निघून गेल्यानंतर आता आम्हाला नवीन उमेदवार शोधावा लागणार आहे असं या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. तर माढा या ठिकाणी काल जे महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचे प्रवक्ते, राज्य प्रवक्ते लक्ष्मण हाके यांनी माध्यमांशी बोलताना जर आपल्याला उमेदवारी मिळालीच तर आपण महाविकास आघाडीची उमेदवारी घेऊन आपण ताकदीनिशी लढू असं वक्तव्य त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या ज्या काही घडामोडी आहेत त्या आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवत राहू निश्चितपणानं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.